अशी रुक्मिणी बावरी झाली ग, अशी रुक्मिणी बावरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. अशी रुक्मिणी बावरी झाली ग, अशी रुक्मिणी बावरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. चंद्राला मिळाली चांदणी, विठूला मिळाली रुक्मिणी. चंद्राला मिळाली चांदणी, विठूला मिळाली रुक्मिणी. धरणी माता ही प्रकट झाली ग, धरणी माता ही प्रकट झाली ग, विठुरायाची नवारी झाली ग, विठुरायाची नवारी झाली ग. अशी रुक्मिणी बावारी झाली ग, अशी रुक्मिणी बावारी झाली ग, विठुरायाची नवारी झाली ग, विठुरायाची नवारी झाली ग. भीमक राजाची लाडाची लेक दिसायला होती लाखात एक. भीमक राजाची लाडाची लेक दिसायला होती लाखात एक. लाडा लाडाने बावारी झाली ग, लाडा लाडाने बावारी झाली ग, विठुरायाची नवारी झाली ग, विठुरायाची नवारी झाली ग. अशी रुक्मिणी बावारी झाली ग, अशी रुक्मिणी बावारी झाली ग, विठुरायाची नवारी झाली ग, विठुरायाची नवारी झाली ग. घरात रुक्मिणी रुसायची, विठ्ठलाला बघून हसायची. घरात रुक्मिणी रुसायची, विठ्ठलाला बघून हसायची. चंद्रभागा हो प्रसन्न झाली ग, चंद्रभागा हो प्रसन्न झाली ग, विठुरायाची नवारी झाली ग, विठुरायाची नवारी झाली ग. अशी रुक्मिणी बावरी झाली ग, अशी रुक्मिणी बावरी झाली ग, विठुरायाची नवारी झाली ग, विठुरायाची नवारी झाली ग. चंद्रभागेला आला या पूर पुंडलिकाच्या पायरीवर. चंद्रभागेला आला या पूर पुंडलिकाच्या पायरीवर. देवा देवाची गर्दी झाली ग, देवा देवाची गर्दी झाली ग, विठुरायाची नवारी झाली ग, विठुरायाची नवारी झाली ग. अशी रुक्मिणी बावारी झाली ग, अशी रुक्मिणी बावरी झाली ग, विठुरायाची नवारी झाली ग, विठुरायाची नवारी झाली ग, विठुरायाची नवारी झाली ग.